श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र, कोल्हापूर यांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येस 26 जानेवारी 2025 उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालेले आहे. गडचिरोली, चंद्रपूर नक्षलवादी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली. नागपूर शहरात मोका व एमपीडीए कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून गंभीर गुन्ह्यांमधील घट घडवून उत्कृष्ट कामगिरी केली. सन 2020 मध्ये आलेल्या कोरोना महामारी दरम्यान कडक अंमलबजावणी करून मानवतेची सेवा केली. कोल्हापूर, सातारा, मिरज, विशाळगड येथील जाती संघर्ष, हिंसाचार, मराठा आरक्षणविषयक आंदोलने यादरम्यान समाजामध्ये तणावाची परिस्थिती उद्भवली असता जाती सलोखा राखून सामाजिक शांतता राखण्यासाठी प्रभावी उपाययोजना सातत्याने राबवून समाजामध्ये सलोख्याचे वातावरण निर्माण केले, शांतता राखली. सामाजिक पोलिसिंग उपाययोजनांची अंमलबजावणी करून सेवा प्रकल्पासारख्या नाविन्यपूर्ण योजना दुर्बल घटकांचे मदतीसाठी राबविल्या. कोल्हापूर शहरातील दंगल, विशाळगड अतिक्रमण, पुसेसावळी औंध दंगल अशा दंगलसदृश्य परिस्थितीत जातीय घटनांमध्ये प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून कौशल्यपूर्ण मार्गाने व सुसंवादाने सर्व परिस्थिती स्वतः हाताळून शांतता निर्माण केली. जातीय घटनांचे इतरत्र पडसाद उमटून कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नयेत याकरिता कठोर कारवाई व प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविल्या. परिणामी मिरज, कराड, बार्शी, अक्कलकोट, जुन्नर, दौंड, खेड, औंध या पूर्ण भागात शांतता कायम राहिली. असे अनेक कार्य सुनील फुलारी यांनी केले असल्यामुळे उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालेले आहे.